Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हिदायत पटेल हत्या प्रकरणातील आरोपींमध्ये अकोटच्या दिग्गज नेत्यांची नावे. हिदायत पटेलच्या हत्येमागे राजकारण की वाद? अटक आरोपींच्या पोलीस जबाबमध्ये दिग्गज नेत्यांची नावे. कटकारस्थान करून हिदायत पटेल यांना संपवले. पटेल हत्या प्रकरणात एकूण सहा आरोपी. ज्येष्ठ काँग्रेस नेते हिदायत पटेल यांच्या हत्येमुळे ग्रामीण मोहल्लासह अकोट शहरातील लोकांमध्ये शोककळा पसरली आहे. पोलिसांनी आरोपींना सहा तासाच्या आत ताब्यात घेतल्यानंतर आता या प्रकरणाने नवे वळण घेतले आहे, ज्यामध्ये आरोपींची संख्या सहा असल्याचे सांगितले जात आहे. आरोपींमध्ये प्रमुख नेत्यांची नावे आल्याने शहरात आणि संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या हत्येमध्येही धाडस केले जात आहे का की या हत्येत खरोखरच मोठ्या व्यक्तींचा सहभाग आहे का, अशी माहिती अकोट शहरातील सूत्रांकडून ऐकायला मिळत आहे. आता पोलिसांच्या चौकशीनंतर हे कळेल. हिदायत पटेल यांच्या हत्येमुळे सध्या गावासह संपूर्ण शहरात तणावाचे वातावरण आहे. तसेच शवविच्छेदनानंतर मृतदेह अकोट ग्रामीण पोलीस ठाण्यात ठेवण्यात आला होता आणि मुख्य आरोपींना ताब्यात घेतल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही अशी मागणी करण्यात आली होती. तथापि पोलीस प्रशासनाच्या आश्वासनांवरून आणि वरिष्ठ नेत्यांच्या मध्यस्थीने ग्रामस्थांनी मृतदेह ग्रामीण मोहल्ला येथे नेला व नंतर अंत्यविधीची प्रक्रिया करण्यात आली. आता पोलीस तपासात काय निष्पन्न होईल पाहू पुढील बातमीमध्ये.
सुबह छः बजे इंतकाल हुआ पटेल साहब का और कल रात में हमने कंप्लेंट करे थे. पटेल साहब ने खुद बोले थे पांच आरोपियों के नाम, पहला बदरुज्जमा, दूसरा राजू बोजे, तीसरा संजय बोड़के, एक फाजिल खां आसिफ खां और फारूक खां आसिफ खां. इनमें से एक की भी अटक हुई नहीं और जब तक कि अटक हुई नहीं, हम यहाँ से बॉडी लेके जाने वाले नहीं हैं. हम यहाँ से डायरेक्ट अकोट पुलिस स्टेशन में बॉडी लेके जा रहे हैं और जब तक कि अटक हुई नहीं, बॉडी वहीं रहेगी जब तक कि हम आखिरी का उनका अंतिम संस्कार नहीं करेंगे.
उनका आप जो नाम बता रहे हैं, उनका क्या रोल था इसके अंदर, क्यों?
ये उन्होंने पटेल साहब ने नाम बोले थे उनका, ये उनके बहुत दिनों से पीछे पड़े थे, बहुत सारे कारण भी है उसके, आपको सब पता चलेगा. ठीक है.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट जफर खान, अकोट, अकोला.